नाशिक वर्कर्स युनियन सीटूची जिल्हा फॅक्टरी कमिटीची बैठक सीटुभवन येथे संपन्न. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या कामगारविरोधी चार लेबर कोड रद्द करा या मागणीसाठी ऑल इंडिया कामगार संघटना संयुक्त कृती समितीने 9 जुलै रोजीच्या देशव्यापी पुकारलेल्या संपामध्ये नाशिक जिल्हा औद्योगिक कामगार मोठ्या संख्येने या संपात सहभागी होणार असून या मीटिंगमध्ये कामगारविरोधी चार लेबर कोड मागे घ्या, कामगारांना किमान वेतन 30,000 रुपये मिळावे आणि लोकशाही अधिकारावर बंदी आणणारा जनसुरक्षा विधेयक मागे घ्या या मागणीसाठी जिल्हाभर सीटू संलग्न युनियन आणि जिल्ह्यातील औद्योगिक कामगार रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहेत. या मीटिंगला मार्गदर्शन करताना नाशिक वर्कर्स युनियनचे अध्यक्ष व सीटूचे राज्याध्यक्ष कॉम्रेड डॉक्टर DL Karad यांनी मार्गदर्शन केले. या मीटिंगच्या प्रसंगी उपस्थित सीटू जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड सीताराम ठोंबरे, जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड देवीदास आडोळे, युनियनचे general secretary comrade Tukaram Sonje, comrade doctor Milind Wagh, comrade Satish Khairnar, comrade Santosh Kulkarni, comrade Santosh Kakade, comrade Hiraman Telore, comrade Atmaram Daware, comrade Sandeep Katore, comrade Appa Watane, comrade Rahul Gaikwad, comrade Sanjay Pawar, comrade Dinesh Satbhai, comrade Kalpanatai Shinde, comrade Chhaya Jadhav, comrade Arvind Shahapure, comrade Mohan Jadhav, comrade Nilesh Magar आणि उपस्थित फॅक्टरी कमिटी.